बीड जिल्ह्याचे लेक डॉक्टर संपदा मुंडेच्या फलटण येथे आत्महत्येने अख्ख्या महाराष्ट्र हादरून गेलाय. काल रात्री डॉक्टर संपदावर वडवणी तालुक्यातील तिच्या गावी कवळगाव बुद्रुक येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीतून एम बी बी एस हे उच्च शिक्षण प्राप्त करून सातारा जिल्ह्यातील फलटण येथे जिल्हा रुग्णालयामध्ये doctor Sampada Munde medical officer म्हणून कार्यरत होती. डॉक्टर संपदाचे वडील शेती करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हालाखीची, परंतु फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असताना संपदावर वेळोवेळी तेथील काही राजकीय लोक दबाव टाकत होते व पोलीस अधिकारी देखील अनलिगल काम करण्यास भाग पाडायचे. याचाच जाचाला कंटाळून डॉक्टर संपदा मुंडे हिने आत्महत्या केली असे मानायला संपदाच्या घरचे तयार नाहीत. डॉक्टर संपदाची हत्या केली असा आरोप होतोय. निर्भीड व धाडसी असणारी डॉक्टर संपदा ही स्वतःचं जीवन संपवूच शकत नाही. तिचा ज्याने कोणी हे करण्यास डॉक्टर संपदा भाग पाडले आहे त्यांना फाशीचं शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी डॉक्टर संपदाच्या नातेवाईकांनी केली आहे. तर आज माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके व बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव पोटभरे यांनी मृत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आईवडिलांसह नातेवाईकांची भेट घेऊन सांत्वन केले व या प्रकरणी एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणात जे जे कोणी अधिकारी सहभागी असतील त्यांना कडक शासन व्हावे अशी मागणी देखील बाबूराव पोटभरे यांनी लोकमंच मराठीशी बोलताना केली आहे. नसता बहुजन विकास मोर्चाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई येथील राहत्या घरावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबूराव पोटभरे यांनी दिला आहे.
बीड जिल्ह्यातील एक सुशिक्षित युवती अ, समोर येते आणि स्वतःच्या हिमतीवर आणि घरच्यांच्या ताकदीवरती एक एम बी बी एस होऊन या फलटण या ठिकाणी नोकरीला जाते, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी तिला तिचा त्या ठिकाणी घातपात होतो, तिला आत्महत्या करावं लागते. नेमकी आत्महत्या आहे आहे की हत्या आहे? आज आपण त्यांच्या घरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि विक बहुजन विकास मोर्चाचे अ, अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे साहेब या ठिकाणी त्यांच्या भेटीला आलेले आहेत, आपल्यासोबत आहेत. अ, सर, आपण आता त्यांच्या अ, त्या मुलीच्या घरी आलात, अ, त्यांच्या वडिलांशी म बहिणीशी चर्चा केलेली आहे, आपण याबद्दल काय सांगाल?
नाही, आता मी त्यांच्या आता वडिलासोबत, चुलत्यासोबत आहे, बहिणीसोबत आहे, भावासोबत आहे आणि आमची एकच मागणी आहे की संपदा, डॉक्टर संपदा मुंडे ही काही लेचीपेची मुलगी नव्हती. तिचा वारसा अत्यंत स्वाभिमानी वारसा आहे आणि आईवडील गरीब असताना, चुलते गरीब असताना, सगळं कुटुंब गरीब असताना, गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये शेती करण्यासाठी राहायला आलेले असताना त्यांनी मुलीला एम बी बी एस केलं आणि एम बी बी एस करून जी महाबळेश्वरला सहा महिने राहिली मुलगी आणि दोन वर्ष फलटणला स्वतःच्या हिमतीवर राहणारी मुलगी, अत्यंत स्वाभिमानी असणारी मुलगी ही काही सहजासहजी आत्महत्या करणारी मुलगी नाही आणि सहजासहजी आत्महत्या करणारी मुलगी नाही याचा अर्थ असा होतो की तिला एकतर या व्यवस्थेनं, या गुंडांनी, या पोलिसामध्ये लपलेल्या वर्दीमध्ये लपलेल्या गुंडांनी आणि आरोग्य खात्याच्या वर्दीमध्ये लपलेल्या गुंडांनी मिळून तिचा घात केलेला आहे, तिला संपवण्याचं कटकारस्थान केलेलं आहे. हे कटकारस्थान आहे आणि म्हणून आमची मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे की संपदा मुंडेच्या, डॉक्टर संपदा मुंडेच्या आत्महत्या प्रकरणामध्ये तिच्या घातपाताच्या संदर्भात आणि जे जे कोणी आरोपी असतील ते उघडे पाडण्यासाठी, सगळ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी एस I टीची चौकशी झाली पाहिजे, एस I T स्थापित झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि जे नराधम आहेत, तिनं जे सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे किंवा जे ते ड कॉल डिटेल्सवर येईल त्या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि बाकीच्या आरोपींना सुद्धा जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि या आठ दिवसामध्ये जर त्यांनी एस I T स्थापन मुख्यमंत्र्यांनी नाही केली तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाऊन आंदोलन करू, आम्ही रस्त्यावरचं आंदोलन करू. या जिल्ह्यामध्ये तर करूच करू, परंतु मुंबईला जाऊन वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या घरावरती जाऊन आम्ही आंदोलन करू. कारण हा विषय डॉक्टर संपदा मुंडेच्या एकट्या संपदा मुंडेचा नाही, ते एक स्वाभिमानी असणाऱ्या मुलीचा विषय आहे आणि आमच्या मुलीचा विषय आहे, जिल्ह्याच्या मुलीचा विषय आहे, माझ्या मुलीचा विषय आहे, मुंडेंच्या मुलीचा विषय आहे, सगळ्या समाजाच्या मुलीचा विषय आहे आणि स्वतःच्या मुलीचा विषय आम्ही कुठल्याही पातळीवर घेऊन जायला तयार आहोत, परंतु संपदा मुंडेला संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अ, जर आपण आता पाहिलं तर एक अ, म, बोललं जातं की अ, त्या सुसाईड नोटमध्ये एक, अ, काहीतरी नावे वगैरे अ, पुढे आलेली आहेत तर.
ते त्या नावं मी तेच म्हणतोय, त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि सरकार करत नसेल सरकार करत नसेल तर आम्ही त्यांची त्यांना त्या त्यांना यम सदनाला पाठवू. सरकार जर करत नसेल तर आम्ही यम सदनाला पाठवू. हे लोकांच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिले गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की ही एस I टीची चौकशी करून एस I टीच्या चौकशीमध्ये जेवढे कोणी आरोपी असतील तीच आरोपी आले पाहिजे आणि या एस I टीमध्ये महिला महिला अधिकाऱ्यांची नेमणूक झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.